आज आपण ओल्या हरभऱ्याच्या पाल्यांची घोरटी भाजी कशी करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. जो आपण हरभरा खातो, ओला हरभरा, त्याची अशी भाजी. हे पहा, आपण फक्त असं पाला पाला घेतलेला आहे, ही काठी नाही घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे आपण पाला ह्याचा निवडून घेतलेला आहे. त्यानंतर शेंगदाणे घेतलेत एक वाटी, एक वाटी चणा डाळ घेतली आहे, एक टोमॅटो, जिरं, हळद, हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा करून घेतलेला आहे. आता ही भाजी आपण निवडून घेतली आहे. आता आपण ती कुकरमध्ये टाकणार आहे, कारण की आपण ती 2 ते 3 शिट्ट्या त्याच्या काढून घेणार आहे. त्यामध्ये आता आपण टोमॅटो घेणार आहे कापून, जो मी तुम्हाला सांगितलं होतं एक टोमॅटो. सगळं शिजतानाच आपण टाकायचं आहे. ही भाजी खायला खूप छान लागते आणि ही सीझनमध्येच भेटते, त्यामुळे त्या त्या सीझननुसार तुम्ही ह्या भाज्या खाण्यासाठी वापरू शकता. आता हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे हे शिजवताना आपण घ्यायचे. आता आपण ह्यामध्ये एक तांब्या पाणी ॲड करायचं आहे आणि हे 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली ही भाजी आता शिजून झाली आहे 2-3 शिट्ट्यामध्ये. आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊया. आता आपण ह्यामध्ये 2 चमचे मोठे तेल टाकून घेऊया, 1 चमचा जिरे. जिरे व्यवस्थित फुलले की आपण त्यामध्ये जो हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा करून घेतला होता तो टाकून घेऊया. अर्धा चमचा त्यामध्ये हळद टाकू आपण, चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. जी भाजी आपण शिजून घेतली होती कुकरमध्ये ती टाकून घेऊया आपण. आता ही खूप घट्ट आहे तर आपण त्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पातळ कमी जास्त पाणी ॲड करू शकता. आता आपण ह्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे. मी एवढीच पातळ ठेवणार आहे, तुम्हाला कमी जास्त प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करू शकता. मध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊया. 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट तुम्ही ॲड करायचा आहे. आता ह्याला एक छानपैकी उकळी काढून घ्यायची, मग आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. व्यवस्थित उकळी आली आहे, आता आपण ही काढून घेऊया. अशा प्रकारे ओल्या हरभऱ्याच्या पालांची घरटी भाजी खाण्यासाठी आपल्या तयार आहे.